आपण बघत आहोत युवा जालना यूट्यूब चॅनल.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षाची धावपळ आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. तरी दिनांक जो चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सर्वच प्रभागातील प्रसाराच्या सुरुवात होणार असून प्रचार शुभारंभासाठी माजी केंद्रमंत्री रावसाहेब दानवे पाटील, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, परतूरचे आमदार बबनराव लोणीकर आणि भोकरदनचे आमदार संतोष दानवे आणि महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे आणि इतर पदाधिकारी इथे उपस्थित राहणार असे माध्यमाशी माध्यमाशी बोलताना भास्कर आबा दानवे यांनी सांगितले.
मध्ये भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार दाखल केलेले आहेत. प्रचाराचा शुभारंभ कधी आणि कुठून होणार आहे?
पंधरा जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. प्रचाराची रणधुमाळीचं पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक सोळापर्यंत सर्वच्या सर्व प्रभागातील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ उद्या जालना नवीन जालना येथील बडी सडकवर मनोज महाराज गौर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही या प्रचाराला नारळ वाढवून त्या ठिकाणी शुभारंभ करणार आहोत. या कार्यक्रमासाठी देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवेदादा, माजी मंत्री बबनरावजी लोणीकर तथा परतूरचे आमदार, त्यानंतर भोकरदनचे आमदार सन्मान्य संतोषभाऊ दानवे, बदनापूरचे आमदार नारायण भाऊ कुचे आणि निवडणूक प्रमुख कैलासजी गोरंट्याल अशा प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या उपस्थितीत उद्या बडी सडक येथील राम मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ आम्ही करणार आहोत.